नूतनीकरणासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असलेल्या ठाणे महापालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतनचा पडदा स्वातंत्र्यदिनी उघडण्याची चिन्ह आहेत. नूतनीकरणाचं काम जवळपास पूर्ण झालं असून आता केवळ विद्युत यंत्रणा आणि नाट्यगृहातील ध्वनिक्षेपकाची पातळी तपासण्याचं काम सुरू करण्यात आलं असून हे काम झालं की 15 ऑगस्टपर्यंत नाट्यगृह रसिकांसाठी खुलं होण्याची शक्यता असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. अनेक वर्षांची नाट्यपरंपरा असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून आता हे काम जवळपास पूर्ण झाले. काही महिन्यांपूर्वी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष नाट्यगृहाच्या ठिकाणी जाऊन नूतनीकरणाच्या कामाची पाहणी केली होती. यावेळी नाट्य दिग्दर्शक विजू माने, नाट्यनिर्माते प्रसाद कांबळी आणि अन्य कलाकारही उपस्थित होते. खासदार म्हस्के यांनी जवळपास 2 तास कामांची पाहणी करून पालिका अधिकाऱ्यांकडून कामांची माहिती घेतली, तर काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देखील पालिका अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही नाट्यगृह सुरू करण्याला प्रशासनाकडून केवळ तारीख पे तारीखच मिळत गेली. नाट्यसंस्थांसाठी आणि रसिकांसाठी हे नाट्यगृह कधी सुरू होणार याबाबत सांस्कृतिक क्षेत्रात चर्चा सुरू होती. यावेळी मात्र नाट्यगृह सुरू करण्यासाठी स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त मिळालाय. त्यामुळे या दिवशी तरी हे नाट्यगृह सुरू होणार का नाही याबाबत रसिकांच्या मनात साशंकता आहे.